अभंग 5 ते 9. अभंग 5. प्रातकाळी नाम पवित्रची घ्यावे, तेने विसरावे जन्म मृत्यू. नळ युधिष्ठिर जनक जनार्दन, स्मरणीची धन्य होती प्राणी. न करा आळस नाम घेता वाचे, नाही भयसाचे प्राणी असी. तुका म्हणे वाचे गाईल गोविंद, होईल परमानंद नाम एका. अर्थ, प्रातकाळी पवित्र हरिनामाचे संकीर्तन करणारा जन्म मृत्यू यापासून मुक्त होतो. नळ, युधिष्ठिर, जनक आणि जनार्दन यांच्या नामस्मरणाने प्राणी धन्यता पावतात. मुखाने नामस्मरण करण्यास आळस करू नका. या नामस्मरणाने प्राण्याला खरोखरच भय नाही. वाणीने गोविंद या नामाचा जो उच्चार करील त्याला या एकाच नावाने परमानंद होईल, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 6. कश्यप गौतम भारद्वाज अत्री, ऋषी विश्वामित्र नाम थोर. जमदग्नी मुनी वशिष्ठ वर्णिला, तिन्ही लोकी झाला वंद्य एक. नाम घेता नुरे पापताप दैन्य, होय थोर पुण्य उच्चारिता. तुका म्हणे ऐसी उच्चरिता वाणी, तेने अंतकरणी सुख होय. अर्थ, कश्यप, गौतम, भारद्वाज, अत्री, विश्वामित्र हे सर्व थोर ऋषी मुनी आहेत. जमदग्नी मुनी हे थोर असून तीनही लोकात वंदनीय असा एक वशिष्ठही झाला. श्रीहरीच्या नामोच्चाराने पाप, त्रिविध ताप आणि दैन्य ही नाहीशी होऊन थोर अशा पुण्याचा लाभ होतो. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की वाणीने केलेला नामोच्चार हा अंतःकरणाला सुखच देतो. अभंग 7. अहिल्या द्रौपदी सीता ताराचारी, मुख्य मंदोदरी पतिव्रता. नामे घेता त्यांचे वाणी हे पवित्र, होय कुळगोत्र उद्धरण. संकल्प विकल्प सांडून या दुरी, वाचे हरिहरी उच्चारावे. नाही बद्धकता तया संसाराची, जाच नियमाची मग कैची. तुका म्हणे नाम पवित्रची वाचे, तेने होय साचे जन्म फळ.
अर्थ, अहिल्या, द्रौपदी, सीता आणि चौथी तारा तसेच मंदोदरी या पाचही महापतिव्रतांच्या नामोच्चाराने वाणी पवित्र होते आणि कुळाचा व गोत्राचा उद्धार होतो. संकल्प आणि विकल्प या दोहोंना दूर लोटून वाणीने श्रीहरीचे नामस्मरण करावे. असे नामस्मरण करणाऱ्याला संसाराचे बंधन राहत नाही. मग त्याला यमाचा त्रास कसा होणार? शुद्ध वाणीने नामचिंतन केल्यास जन्माचे सार्थक होईल, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 8. व्यास अंबरीश वशिष्ठ नारद शौनक प्रल्हाद भागवत नित्य स्मरण करी याचे जरी प्राणी पुन्हा नाही खाणी 84ची. शुक पराशर मुनी पुंडलिक अजून वाल्मिक नाम गाती. बली बिभीषण भीष्म रुक्मागद बकदाल्भ्य शुक महाऋषी. तुका म्हणे यांचे नामे घेता वाणी प्रत्यक्ष तो प्राणी देव ऐसा. अर्थ, व्यास, अंबरीश, वशिष्ठ, नारद, शौनक, प्रल्हाद या भगवत भक्तांचे जरी नित्यस्मरण मनुष्य करील तरी त्याला पुन्हा 84 योनीच्या जन्ममरणाच्या फेऱ्यात पडावे लागणार नाही. शुक व पराशर हे मुनी, पुंडलिक, अर्जुन, वाल्मिक ऋषी, बली, बिभीषण, भीष्म, रुक्मागद, महर्षी बकदाल्भ्य यांची नावे जो वाणीने घेईल तो प्रत्यक्ष देवासारखाच होईल, असे तुकाराम महाराज म्हणतात. अभंग 9. गीता भागवत वेद उच्चारिता पापाची तो वार्ता कोठे राहे. सकळ वासना नामी जे रंगिली साधने राहिली मग कैची. म्हणून या नेम ऐसा तारी जीवा वय तोची देवा आवडता. उगवला दिवस जाय तो क्षणात विचारून हित वेगी करा. तुका म्हणे स्मरा वेगी विठोबासी न धरा मानसी दूज काही. अर्थ, गीता, भागवत, वेद यांचा उच्चार केल्याने पापांचा नाश होतो. सर्व देहांच्या वासना नामसंकीर्तनात रंगल्यावर निराळी साधने राहिलीच कशी? म्हणून हरिनामाचा नेम जीवाला तारतो आणि नेमनिष्ठ मनुष्य देवाला आवडतो. उगवलेला दिवस क्षणातच नाहीसा होतो याचा विचार करून मनुष्याने आपले हित त्वरित साधावे. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की विठोबारायांचे सत्वर स्मरण करा, दुसरे काही मनात आणू नका.
जय गुरु.